नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इडली डोसे सर्वांनाच खूप आवडतात. तर आपण आज अशीच रेसिपी बनवणार आहोत, ती आहे मुगाच्या डाळीपासून बनवलेली इडली आणि ही खूप पौष्टिक असते. ना इथे तांदूळ टाकत आहे, ना इथे मी उडद डाळ टाकत आहे आणि फर्मेंटेशन करायची पण गरज नाही आहे. तर झटपट आणि इन्स्टंट होणारी आहे. जेव्हा वाटलं इडली खायची आहे तर तेव्हा डाळ भिजत टाकली आणि बनवली आणि ही बनवायला पण खूप सोपी आहे आणि त्यामध्ये आपण अजून व्हेजिटेबल्स ॲड केले तर ती आणखीन भरपूर हेल्दी अशी बनेल आणि मुलांसाठी तर ही खूप चांगली डिश आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि त्याआधी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार आणि लाईक, शेअर, कमेंट्स पण करा. तर चला मग सुरू करूया आपल्या मूग डाळीच्या इडलीला. आणि सोबतच मी भाजलेल्या टमाटरची चटणी ती पण यासोबत खूप टेस्ट लागते, ती पण दाखवणार आहे. तर मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर मी इथे मुगाची एक वाटी डाळ घेतलेली आहे. तर ती छान आता आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून झाली की यामध्ये आपण त्याच्यापेक्षा 2 पट पाणी टाकून याला रात्रभर ओव्हरनाईट भिजू टाकून ठेवायचे आहे. जर तुम्हाला हे सकाळलाच बनवायची असेल तर तुम्ही रात्रीला टाकू शकता किंवा जर रात्रीला बनवायची असेल तर 2 तास तुम्ही आधी याला भिजवलं तरी चालते. तर मला हे सकाळला बनवायची असल्यामुळे मी हे रात्रभर भिजत ठेवत आहे. तर रात्रभर भिजत ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली डाळ छान फुललेली आहे आणि मुगाची डाळ ही सॉफ्ट राहते. तर आता आपण हिला छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि मुगाची डाळ ही पूर्णपणे बारीक नाही होत, ती एक एक म्हणजे रवा टाईप राहतेच. तर आपण आता तिची पूर्णपणे पेस्ट करून घेऊया. तर खूप पाणी नाही टाकायचं, ज्याप्रमाणे आपलं इडलीचं बॅटर राहते त्याप्रमाणे ही मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. तर दुसऱ्यांदा मिक्सरचा जार लावताना यामध्येच मी आता डाळीमध्येच मी अद्रकचे तुकडे आणि 2-3 मिरच्या बारीक कट केलेले आणि इडली असल्यामुळे कढीपत्ता हे यामध्येच टाकून घेत आहे, त्याची पण सोबतच पेस्ट करून घेत आहे. आता याच मिक्सरच्या जारमध्ये मी 3 चम्मच दही ॲड करते, कारण आपण इन्स्टंट इडली करत आहोत, फर्मेंटेशन करायला ठेवत नाही आहोत, त्यामुळे मी यामध्ये 3 चम्मच दही ॲड करते.
आणि एकदा मिक्सरमधून फिरवून पण घेते. आता मूगडाळ पूर्णपणे मिक्सरमधून काढून झालेली आहे आणि आता आपण या बाउलमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेते आणि त्याचे थिकनेस पण ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी पण ॲड करायचं नाही आहे. आता मी यामध्ये 1 चम्मचपेक्षा कमी मीठ टाकून घेत आहे आणि तो पण याला छान मिक्स करून घेते. तर या इडली बॅटरमध्ये आपण आता एक तडका टाकून घेऊया, त्यामुळे इडलीला एक छान फ्लेवर येतो. तर मी यामध्ये आता पॅन घेतलेला आहे, गॅस ऑन केलेली आहे आणि 1 चमच तेल टाकून घेते. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी टाकते. जर तुम्ही हिंग खात असणार तर हिंगाचा तडका दिलेला पण छान असतो. तर मी इथे मोहरीचा तडका देत आहे. तर मोहरी तडतडायला लागली की गॅस ऑफ करून घ्यायचं आणि त्यानंतर यावर अर्धा चमच आपण हळद टाकणार आहोत आणि हा तडका आपण या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आपण हळद टाकल्यामुळे याला कलर पण छान आलेला आहे. तर आता आपलं बॅटर तयार आहे. आता आपण यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करून घेऊया. तर हवं तर तुम्ही टाकू शकता व्हेजिटेबल्स, नाहीतर हे स्किप पण करू शकता. पण हेल्दी करायचे असल्यामुळे मी इथे व्हेजिटेबल्स ॲड करत आहे. त्यामध्ये मी एक गाजर आणि एक शिमला मिर्च बारीक कट करून यामध्ये ॲड करत आहे आणि वरून कोथिंबीर टाकून हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेते. आता मी इडली पात्राला तेल लावून घेते, जेणेकरून आपली इडली चिपकू नये आणि निघताना ती सहज निघून जाईल. त्यासाठी मी तेल लावून घेते आणि सगळ्या बाजूला स्प्रेड करून घेते. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे सोडा टाकायचा आहे. कारण आपण फर्मेंटेशनसाठी फक्त दही टाकलेलं आहे आणि छान इडली फ्लफी होण्यासाठी मी ते 1/4 चम्मच म्हणजे आपल्या टेबलस्पूनच्या 1 पाव भाग फक्त इथे बेकिंग सोडा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही इनो पण घेऊ शकता, इनो पण टाकू शकता. आणि सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ वाट न बघता याला पटकन आपण या इडली पात्रामध्ये टाकून द्यायचं आहे. तर मी इथे छान मोठे मोठेच इडल्या करत आहे. जर तुम्ही थोडा मीडियम साईज घेतलं तर एका वाटीमध्ये जवळपास 15-16 इडली होतात. तर आता आपण हे स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. तर मी ते इडली पात्र घेतलेलं आहे आणि 5 मिनटं त्याला फ्री हीट करून घेतलेलं आहे, पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हे साचे ठेवून द्यायचे आहेत आणि 20 मिनटं याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर हे स्टीम होतपर्यंत आता आपण भाजलेल्या टोमॅटोची चटणी बनवून घेऊया. ती या इडली सोबत खूप टेस्टी लागते.
तर मी इथे पॅन घेतलेला आहे आणि गॅस ऑन केलेली आहे. यामध्ये मी आता 1 चमच तेल टाकून घेत आहे. खूप तेल नाही टाकायचं असते. तर 1 चमच तेल टाकून झालं की तो छान गरम होऊ द्यायचा आहे. गरम झाला की यामध्ये आपण बारीक अर्धे अर्धे टोमॅटो कट केलेले, मी 3-4 टोमॅटो घेतलेले आहे, ते यावर पलटून ठेवून देते रोस्ट व्हायला. आणि वरून आता अर्धा चम्मच मी जिरा टाकून घेते. त्यानंतर आपण यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या पण टाकायच्या आहे आणि तिखट लागण्यासाठी मी ते 3-4 मिरची, हिरवी मिरची टाकून घेत आहे. आता आपण याला ह्या सर्व साहित्याला 5 मिनटं असंच रोस्ट करून घ्यायचं आहे. एक बाजू रोस्ट झाली की आता याला पलटवून घ्यायचं आहे आणि या बाजूने पण याला 2-3 मिनटं रोस्ट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य छान रोस्ट झालेले आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे चटणीचं साहित्य आता छान थंड झालेलं आहे. आपण आता याचे मिक्सरमधून अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, चटणी पिसून घ्यायची आहे. यामध्येच मी अर्धा पाऊण चमच मीठ ॲड केलेला आहे आणि चिमूटभर साखर टाकून घेते, त्यामुळे एक फ्लेवर छान येतो. आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपली इथे टोमॅटोची चटणी पण आता तयार आहे. मी वरून थोडंसं कोथिंबीर टाकून देते. तर 20 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघू शकता आपली इडली छान स्टीम झालेली आहे. तर आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम काढलं तर ते चिपकूनच राहते. तर आधी याला बाहेर काढून घ्यायचं आणि पसरवून याला 3-4 मिनटं छान थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण चाकूच्या साहाय्याने याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर मी हे आता पूर्णपणे प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्ही बघू शकता ही खूप छान फुललेली आहे, छान स्पंजी आलेली आहे आणि टेस्टला तर खूप छान आहे. तर आपली इडली पण तयार आहे, चटणी पण तयार आहे आणि आता आपण प्लेट सर्व करूया. तर इथे मी चटणीसोबत इडली सर्व केलेली आहे. हवं तर तुम्ही सांबार, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, डाळीची चटणी यासोबत पण खाऊ शकता, त्यासोबत पण टेस्टी लागते. पण यावेळेस ही चटणी खाऊन बघा, करून बघा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि ही खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि व्हिडिओ बघत राहा. Thank you for watching.